हां, त्यासाठी हे गिअर सिस्टीम दिलेली आहे.
बरोबर, घाटात चालवण्यासाठी. हां,
हां, त्याच्यामुळे त्यांनी हे बघा, पहिल्या ज्या रिंग यायच्या आपल्या लोखंडी यायची, ही ॲल्युमिनियम रिंग आहे. साधारण पावसाळी सायकल गिअरची वगैरे असेल तर शक्यतो मोस्टली यूज करायची नाही.
पावसात हां
जर का चुकीचे कसे वापरले तर त्याच्यामध्ये बिघाड लवकर येणार.
लोकल विकणार
हे सायकली शक्यतो युरोपियन लोक टुरिंगसाठी वापरतात.
टुरिंगसाठी वापरतात. हां हां,
061चं मटेरियल आहे, ॲल्युमिनियम पूर्ण.
ॲल्युमिनियम पूर्णपणे, पूर्ण लाईफ टाईम.
हां, rust free, life time. रोटर बॉटम हे मुलांना पाय मारण्यासाठी हलकं येतं.
अच्छा, हां हां
हां, टायर फर्स्ट रोड आहे तो, हा फर्स्ट आहे तो गिअर पूर्ण स्टीप चढासाठी आहे.
हां,
आता लहान सायकल बॉटम देतात आता.
दिले आहेत, सोबत दिलेले आहेत.
हां,
आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे सायकलच्या शॉपमध्ये. ह्या सायकल शॉपचं नाव आहे छाया सायकल मार्ट. तर इथे आपल्याला छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या प्रकारच्या सायकल आपल्याला बघायला मिळतील. तर इथे तुम्हाला सायकल घ्यायची असेल तर तुम्ही कोणत्या वयाचे असाल त्यानुसार तुम्हाला इथे सायकलची माहिती दिली जाईल आणि ती सायकल तुम्हाला सजेस्ट केली जाईल, म्हणजे तुम्ही त्याच प्रकारची सायकल घ्या असं इथे सुचवलं जाईल. तर वेगवेगळ्या सायकलचे प्रकार आहेत. आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की कशा प्रकारच्या सायकल आहेत आणि काय त्यांची रेंज आहे. तर हे पण त्याआधी तुम्हाला छाया सायकल मार्ट ह्या शॉपमध्ये यायचं असेल तर तुम्ही SC स्टँडवरून गव्हर्मेंट हॉस्पिटल रोड जो आहे तो पकडायचा आहे आणि हा जो आहे तो SC स्टँडवरून येणारा रोड आहे. तर गव्हर्मेंट हॉस्पिटल रोड पकडायचा आहे आणि समोरच आपल्याला पोलीस कॉलनी दिसते. ही पोलीस कॉलनी जी आहे त्याच्या समोरच हे शॉप आहे. तर चला बघूया.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत छाया सायकल मार्ट महाडमध्ये आणि त्याचे मालक आहेत सचिन शिर्के. तर सचिन शिर्केकडून आपण माहिती घेऊया की कोणत्या सायकल त्यांच्याकडे आहेत आणि कोणाच्या यूजमध्ये आहेत. तर ते पूर्ण तुम्हाला माहिती सांगतील आणि त्यांचे प्राईससुद्धा सांगतील. तर सचिन, पूर्ण माहिती सांग की हे एक मार्ट कुठे आहे, म्हणजे तुझं शॉप कुठे आहे आणि कधीपासून चालू आहे ते पण सांग.
आपलं हे दुकान आपलं साधारण 1980 पासून सुरुवात आहे.
1980पासून.
हां, वडिलांपासून.
अच्छा, वडिलांपासून. हां,
हां, आणि सेल आपण 2015 पासून सुरुवात केली.
2015.
हां, आपलं म्हणजे स्पेशल आपण सर्व्हिसमध्ये आपण जास्त नाव आहे आपलं.
अच्छा, हां, सर्व्हिसमध्ये. अच्छा,
हां, पण आता 15 पासून सगळं चालू केलेलं आहे.
हां
आपल्याकडे साधारण 3 वर्षापासून ते अगदी ॲडल्ट साईजपर्यंत सायकल अवेलेबल आहेत.
हां, अच्छा,
मग सगळे त्याच्यामध्ये MTB, hybrid, पुन्हा तुपले रोड बाईक्स, हां, गिअर विदाऊट गिअरमध्ये सगळे अवेलेबल आहे.
रोड बाईक्स. हां, अच्छा, ह्या लहान मुलांची सुद्धा गिअरमध्ये असतात का?
हां,
लहान मुलांची सायकल गिअरमध्ये असतात?
नाही हा असतात, पण ते साधारण 6 ते 7 वर्षापासून सुरुवात.
6 ते 7 वर्ष.
हां, पण आपलं स्टार्टिंग आपल्याकडे 3 वर्षापासून सुरुवात आहे.
अच्छा अच्छा, मग आपल्याकडे कोणते कोणते? अच्छा, कोण स्टार्टिंग का हे आतमध्ये?
हां, ही 14 इंची व्हील आहे त्याच्यात.
अच्छा, म्हणजे व्हीलप्रमाणे आपल्याला साईज कळते किती.
हां, ही 14 इंची व्हीलवर तिची साईज आहे.
हां,
म्हणजे हे 3 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत ही साईज सुटेबल आहे.
सुटेबल आहे. अच्छा, ती म्हणजे 3 ते 5 वर्षापर्यंत मुलं हे वापरू शकतात.
हां, 14 इंची. हां, 3 ते 5 वर्षापर्यंत यूज करतात मुले.
अच्छा,
हां, ह्याच्यामध्ये एक कॅरियरवाले आहेत, हे सोफा सेट बोलतात त्याला, डबल सीटमध्ये.
हां, डबल सीट आहे.
हे स्पोर्ट्समध्ये आहे.
अच्छा,
हां, मागे कॅरियर नाही याला, ॲडिशनल त्यांनी डेकोरेटेड बॉटल दिलेली आहे.
कॅरियर नाही. हां, बॉटम.
हां, हे स्पोर्ट्समध्ये मॉडेल आहे.
याच्यामध्ये ॲडव्हान्स असं काय वेगळं नवीन आता आलं आहे मुलांना अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी?
आता त्यांनी हे दिलेलं आहे. आता हे पहिला तर हे सोफा सेटला मागे गार्ड वगैरे दिलेला आहे.
हां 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 सेफ्टी गार्ड म्हणजे.
हां, सेफ्टी गार्ड दिलेला आहे, बास्केट दिलेलं आहे.
हां,
आणि आता ॲडिशनल थोडंसं हे थोडंसं हे पाण्या टाईप वगैरे, हां, हे डिझाईन हां, पुन्हा आणि हे बॉटल वगैरे दिले आहे.
डिझाईन अशा मुलांना आवडतील अशा. हां, अजून हे काय माहिती आहे का तुला?
आता हे पहिलं बॉटल नव्हते, पहिलं बॉटल फक्त मोठ्या सायकल न्यायचे, हे आता लहान सायकल पण बॉटल देतात आता.
हां बरोबर, हो दिलेलं आहे, सोबत दिलेलं आहेत.
हां, नंतर हे साधारण हे 3 ते 5 एज पासून आहे. नंतर मग 16 इंची येते.
16 इंच.
हां, 16 इंची व्हीलच्या सायकल्स येतात ह्या.
हां, या किती वर्षासाठी असतात?
हे बघा, हां, हे स्पेशल गर्ल्स मॉडेल आहे.
मुलींसाठी.
हां, हे किस्टो ब्रँडचं आहे.
हां,
हां, हे थोडं हे टॉप मॉडेल आहे.
अच्छा,
साधारण ह्याची रेंज आहे 5000 रुपये.
5000.
ॲक्च्युली ह्या साईजमध्ये आपल्याला रेंज चालू होते 3.5 पासून सुरुवात होते चालू रेंज, पण हे टॉपचं मॉडेल आहे.
हां, अच्छा,
कारण की हे कसं ह्यांचं स्टिकर वगैरे वॉटर डिकेल असतात, म्हणजे स्टिकर चिपकवलेले नसतात हे.
हां हां, प्रिंटेड असतात.
हां, हे प्रिंटेडच असतात. हां, ऑन.
अच्छा,
हां, पुन्हा तुमचं हे पहिलं जे हे कसं मधलं बॉटम एक्सेल यायचं ना, आता हे direct one piece direct XL direct असं पूर्ण फिरवलं.
हां, सिंगल सिंगल एक्सेल.
हां, सिंगल पीसमध्येच फिरवलेलं आहे. त्याच्यामुळे रोटर बॉटम हे मुलांना पाय मारण्यासाठी हलकं येतं.
अच्छा अच्छा, हां हां,
हां, टायर पण तुमचे नायलॉन आहेत, टायर ट्यूबमध्ये असल्यामुळं म्हणजे हां, हे टायर ट्यूब आहे, याला हवा भरावं लागतं, पण हे टायर ट्यूबमुळे असल्यामुळे चालायला हलकी असतात.
हे टायर ट्यूब आहे का याला? ओके, असं, अच्छा.
हां, ग्रीप वगैरे आहे त्याला चांगली, ब्रेकिंग सिस्टम वगैरे चांगली होते यांची. हां,
अच्छा, हे म्हणजे 5 ते 7 वर्षापर्यंत ना?
ना, हां, 4 ते 6 वयापर्यंत ही चालते.
अच्छा,
हां, साधारण मुलांच्या हाईटवर आहे, पण 4 ते 6 वयापर्यंत ही चालून जाते.
चालू शकतो, बरोबर.
तसं स्टार्टिंग प्राईस ही 3500 रुपये आहे.
ह्यांची स्टार्टिंग प्राईस किती बोलला? 3500.
हां, हे बेसिक मॉडेल आहे त्यांचं स्टार्टिंग.
अच्छा, हा बेसिक मॉडेल आहे का?
हां, हा बेसिक मॉडेल आहे. बास्केट आहे त्याला, मागे सोफा सीट आहे.
हां हां,
फक्त यांची हे ट्यूबलेस टायर आहेत, हे भरीव टायर आहेत, सॉलिड टायर आहेत.
भरीव म्हणजे ट्यूब नसतात याच्यामध्ये,
ट्यूब नसेल, हवा वगैरे मारायची काय हां त्रास राहत नाही त्याच्यामध्ये.
गरज नाही.
फक्त हा लाईफ असते त्याला, फक्त ह्याला मुलांना एफर्ट जास्त लावावा लागतो, ताकद जास्त लावावं लागते ह्याला
पण टायरची लाईफ असते का तेवढी चांगली? हां, अच्छा, या ट्यूबलेसमुळं.
ट्यूबलेसमुळे, कारण की याला हवा नाही ना, रबर नाही आहे, ग्रीप नाही त्याला.
अच्छा, ग्रीप नाही. हां, बरं,
हां, असं बाकी याला त्रास काही राहत नाही.
बस
4-4 5 महिने सायकल बंद राहील तरी हवा मारायचा त्रास राहत नाही.
नाही, बरोबर. हां, बाकी बाकी सायकलला जर एक महिना उभी राहिली तर ती हवा निघून जाते.
हां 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 साधारण टायर ट्यूबमध्ये तुमची साधारण 10 ते 15 दिवसांनी हवा भरावी लागतेच.
हां, बरावीच लागते.
हां, आता हवा अर्धी होऊन जाणार पूर्ण.
हां, याच्यासोबत काय म्हणजे तू पंप वगैरे मिळतो का सोबत, की का वेगळा घ्यावा लागतो आपल्याला?
नाही नाही, स्पेशल बाकी तुम्हाला ही सायकल एवढीच येते, तुम्हाला ॲक्सेस तुम्हाला बेल, लॉक ॲडिशनल, काही सायकलिंग साईड व्हील नसतात, साईड व्हील्स वगैरे हे वेगळं घ्यायला लागतं आपल्याला.
हां हां, ॲडिशनल घ्यावं लागतं.
हां, वेगळं घ्यायला लागतं, हे कंपनी देत नाही.
हां, अच्छा. हां, कंपनी देत नाही.
हां
मग सध्या आता हे जे दिसते हे कंपनी फिटेड आहे.
हां, हे कंपनी फिटेड आहे पूर्ण.
अच्छा, ह्याच्यामध्ये
आता ॲडिशनल तुम्हाला मग काय अजून मिरर लावायचं आहे, बेल लावायचे, लॉक लावायचे, काही ना म्युझिक हॉर्न लावावं लागतं.
हां हां हां, बरोबर. हां, म्युझिक ऑन
हां, काही ना लाईट लावावं लागतात.
लाईट पाय असं
हां, म्हणजे तुम्हाला ते वेगळं तुम्हाला घ्यायला लागतं ॲक्सेसरीज.
त्या ॲक्सेसरीज सगळ्या इथे आहेत, अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हां, अवेलेबल आहेत त्याचे ॲक्सेसरीज.
अच्छा.
हां, हे 16 इंचीमध्ये सायकल आहे, कॉरिडो ब्रँडची आहे.
ब्रँड. अच्छा, कॉरिडो
हां, कॉरिडो ब्रँडची आहे, गर्ल्स स्पेशल मॉडेल आहे हा.
Girl special.
हां, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे त्याच्यामध्ये.
हां
याच्यामध्ये पण त्यांनी बॉटममध्ये पण ऑइल स्लेड बेरिंग दिलेले आहेत. म्हणजे जसे बाईकमध्ये स्लेड बेरिंग येतात त्या पद्धतीने त्यांनी बेरिंग दिलेले आहेत.
हां हां, अच्छा, बेरिंग दिलं.
त्याच्यामध्ये पण बेरिंग दिलेले आहे.
हां,
हां, हे रनिंगला एकदम हलकी सायकल आहे एकदम.
मध्ये पण असे ब्रँड आहेत ते वेगवेगळे, भरपूर ब्रँड आहेत.
भरपूर ब्रँड आहेत. हां, आता सगळ्या म्हणजे एवढ्या कंपनी मार्केटमध्ये उतरलेल्या आहेत की आता हिरो हर्क्युलस वगैरे असायला पहिल्यापूर्वी हिरो हर्क्युलस म्हणजे एक कॉमन आपला हे असायचा, ब्रँड असायचा.
हां हां, हिरो. हां, ब्रँड. हो.
पण आता इम्पोर्टेड सायकल कंपनी पण भरपूर एवढे उतरले आहेत की मार्केट पूर्ण चेंज झालेलं आहे.
अच्छा, मार्केटमध्ये म्हणजे आता भरपूर कंपन्या उतरल्या आहेत.
भरपूर कंपनी उतरले आहेत, म्हणजे हिरो हर्क्युलसपेक्षा किमतीने स्वस्त पण देतात आणि हां, क्वालिटी पण छान देतात त्यांच्यापेक्षा.
स्वस्त. हां, क्वालिटी पण चांगली. अच्छा, हां, ते 16 इंच झाल्या, 16 नंतर 20 इंच येते का?
16 नंतर 20 इंची येते. हां, 20 इंचीमध्ये तुम्हाला सायकल ही आहे, क्रिस्टो ब्रँडची आहे.
हां, ही किती म्हणजे किती वर्षाच्या मुलासाठी असते ही?
ही क्रिस्टो ब्रँडची आहे, ही 20 इंची सायकल आहे. ही साधारण 5.5 ते 8 ते 9 वर्षापर्यंत ही साईज चालते.
हां, अच्छा,
हां, 5.5 ते 8-9 वर्षापर्यंत जसं हाईट असेल मुलांची त्या पद्धतीने ही चालून जाते ही.
हाईट. हां, चालते, बरोबर.
हे पण क्रिस्टो ब्रँडची आहे. याला पण रॉकर बॉटम आहे त्या सायकलसारखं मागच्या सारखं हां, एकदम ही प्रीमियम क्वालिटी.
अच्छा, हां,
याला पण टायर नायलॉन्स दिलेले आहेत.
नायलॉनचे टायर.
हां, नायलॉन टायर दिले आहेत. हे टायर टिकायला चांगले असतात.
हां.
हां,
आणि हे जी डिझाईन आहे ती कशी आहे?
हे पण वॉटर डेकल स्टिकर आहे. हे तुमचे नखानी निघत नाहीत, हे ऑन प्रिंटेड असतात कलरमध्ये.
अच्छा, कलरमध्येच आहेत, वरून लावलेले नाहीत म्हणजे त्यात.
हां हां, आणि ह्याला गन्स पण लवकर पकडत नाही त्यामुळे. हे साधारण ह्या सायकलची रेंज आहे साधारण एक 5,500 रुपये रेंज आहे सायकलची, 5,500 आहे.
5.5
ह्याच्यामध्ये बेसिक रेंज चालू होते 4,000, 4,000 मध्ये स्टार्टिंग चालू होते.
बेसिक 4,000. हां,
ही आहे ती सायकल 4,000ची आहे.
ही 4,000 का?
हां, हे 4,000ची आहे. हे गोल्ड कंपनीची आहे.
हां,
स्टार्टिंग रेंज 4,000 याच्यामध्ये.
आणि हा स्पोर्ट्स मॉडेल का तुम्ही?
हां, ही दुसरी ती खाली 16 इंची बघितली कॉरिडो ब्रँडची, त्याच्यामध्ये ती 20 इंचीमध्ये आहे.
हिची. हां, तशीच. हां, तशी 20. अच्छा, म्हणजे ह्या झाल्या आता लहान मुलांच्याच, म्हणजे 20 इंचापर्यंत किड्स
ह्या किड्समध्ये हां 20 इंच आहे. नंतर ह्याच्यामध्ये ज्युनियर पण येते एक साईज आहे, 24 इंची येते एक. 24 इंचीमध्ये एक साईज.
24 इंच, मग ती सुद्धा लहान मुलांचीच आहे 24 इंच.
हां, 24 इंच साधारण एक 10 एजपर्यंत येते.
अच्छा.
ती ही आहे 24 इंचीमध्ये. हे मल्टीस्पीडमध्ये आहे, गिअरमध्ये आहे.
हां हां.
हां, हिरो कंपनीची आहे ही, ॲटिट्यूड म्हणून मॉडेल आहे हे.
किती केलं त्याला?
मागे 7 आणि पुढे 3.
हां, पुढे 3.
हां, 7 त्रिक 21 कंपनीचं कॅल्क्युलेशन असतं.
तरीसुद्धा पण ही लहान मुलांचीच आहे असं.
हां, एज ग्रुप हे साधारण 9 ते 11 आहे.
9 ते 11.
हां, 9 ते 11 आहे.
अच्छा. आणि हिची प्राईस किती आहे?
हां, ही आहे 12,500.
12,500.
हां, 12,500 आहे. त्याच्यामध्ये कॉरिडो ब्रँडची पण आहे, ही 14,000 आहे.
हां, 14,000.
हां, हे पूर्ण ॲल्युमिनियममध्ये आहे. एकदम नवीन त्याने सगळं लेटेस्ट एकदम सगळं बॉडीची फ्रेम वगैरे सगळं केलेलं आहे त्यांनी.
हां.
हे फक्त 7 गिअरची आहे.
अच्छा, म्हणजे पुढे सिंगल आहे तिला.
हां, फक्त मागे 7 स्पीडचे आहेत फक्त.
सेम, बरोबर, मागे 7 घे.
हां हां, मायक्रोशिपचे गिअर आहेत, शॉकअप्सर आहे, डबल डिस्क ब्रेक आहे.
हां, अरे हां, म्हणजे पुढे पण डिस्क ब्रेक आणि मागे सुद्धा डिस्क.
हां हां, मागे पण डिस्क ब्रेक आहे, पण ते मेकॅनिकल डिस्क ब्रेक आहे, बाईकसारखं हायड्रोलिक नाही आहे.
बरोबर. बाईकसारखे नाही, केबल प्रेशर,
हां, केबल प्रेशर आहे. हां, त्यामुळं असं रिस्की नाही मुलांसाठी.
रिस्क नाही. बरोबर, म्हणजे जसे बाईकचे ब्रेक लागतात तसं ब्रेक नाही, स्किट होण्याचा प्रॉब्लेम नाही.
म्हणजे असं हां, तसं लागत नाही. हां हां, नाही, नॉर्मल ब्रेकसारखंच त्यांना प्रेशर आहे.
बरोबर. फक्त ही हिरोची आहे आणि ही करोडोची आहे.
ही कॉरिडो ब्रँडची आहे.
अच्छा. हां, ह्या 24 इंचमध्ये आहेत ज्युनियरसाठी.
हो, 24 इंचमध्ये हे पण MTB category आहे ते ही.
अच्छा. MTB.
हां, MTB.
MTB म्हणजे काय?
MTB mountain आणि ऑफ रोडिंगसाठी ही MTB tyre लागतो.
अच्छा, म्हणजे रेग्युलर रोडवर आणि डोंगरावर सुद्धा ऑफ रोड
हां, ऑफ रोडिंगसाठी, ऑफ रोडिंग, खराब रोड वगैरे चालतो यांना.
चालतो. अच्छा.
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे झालं MTBचा प्रकार.
हां.
दुसरं आहे की हायब्रिड बोलतात त्याला. सध्या याची क्रेज चालू आहे या सायकलची, हायब्रिडची.
हायब्रिड सायकलची काय म्हणजे काय असं स्पेशल याच्यामध्ये?
हां, दाखव. ही बाईक आर्क ब्रँडची आहे सायकल.
बायकर. हां, 5 मॉडेल.
हां, वेब मॉडेल आहे हा. हां, ह्याला हे हायब्रिड का बोलतात, कारण की हा जो टायर आहे हा टायर जास्त जाडा पण नाही आणि छोटा पण नाही, त्यामुळं हा ऑल रोडच्या कॅटेगरीसाठी चालतो.
हां, थोडं.
म्हणजे थोडा ऑफ रोड, खराब रोड वगैरे असेल तर ह्या चालतो.
अच्छा,
हे सायकली शक्यतो युरोपियन लोक टुरिंगसाठी वापरतात.
टुरिंग सेटअप. हां हां.
हां, आणि आता आपल्या इंडियामध्ये पण ह्या सायकलची क्रेज आहे सध्या. मुंबई पुण्यामध्ये पण लोक जास्त ही यूज करतात.
सायकलिंगसाठी या यूज करतात.
हां, सायकलिंगसाठी वगैरे. आणि त्याला स्पीड पण चांगला मिळतो. दुसरी गोष्ट म्हणजे आता जे मॅरेथॉन होतात BRM, हां, ते BRMमध्ये या सायकली जास्त यूज करतात.
हां, मॅरेथॉन. हां.
म्हणजे 200 किलोमीटर, 400 किलोमीटर, 600 किलोमीटर किंवा 1200 किलोमीटर BRMमध्ये मोस्टली ह्या सायकली यूज करतात. म्हणजे हे कसं थोडं आरामदायक पण आहे.
हां.
हां, आणि स्पीडला चांगलं आहे. ह्याच्यामध्ये ह्या सायकलला प्रो व्हीलचा चेन व्हील आहे आणि हा 48 दात्यांचा आहे.
48, 48. हां,
हां, 48 दात्यांचा असल्यामुळे कसं आहे, तुम्हाला पॅडलिंग कमी करा होतं तुमचं. हां, आणि स्पीड तुम्हाला जास्त मिळतो असं आहे.
पॅडलिंग कमी होतं. अच्छा,
बाकी MTB कॅटेगरीमध्ये फक्त तुम्हाला 42 ते 44 दातांचाच चेन व्हील मिळतो.
अच्छा, ह्याच्यामध्ये 48 आहे.
हां, त्यामुळे तुम्हाला MTBला जास्त पाय फिरतो तुमचा आणि स्पीड कमी भेटतो.
पाय फिरायला लागतो. हां, कमी भेटतो याला.
हां, तसं हिला पाय कमी मारायला लागतात आणि स्पीड जास्त भेटतो.
जास्त मिळतो
हां, 48 दाताचं असल्यामुळे.
याला. पण मागे मागे 7च असतात फिक्स की?
हां हां, नाही, हा हे ही कशी एंट्री लेवल आहे. 7 असतात, काहींची 8 असतात, काही 9 गिअरची असतात.
हां,
हां, ते असे एक व्हर्जन आहे. आता ही साधारण ही सायकल आहे ती 20,000ची आहे.
20,000 आहे.
हां, इथून हे बेसिक व्हर्जन ह्याचं 20,000 चालू आहे स्टार्टिंग.
बेसिक स्टार्टिंग 20,000 आहे.
हां, 20,000 एंट्री लेवल.
अच्छा.
हां, ह्याच्या पुढे भरपूर अजून ब्रँड आहेत. मध्ये साधारण 25, 30, अगदी साधारण 1 लाखापर्यंत हायब्रिड बाईक्स आहेत ह्याच्यामध्ये पण.
अरे बापरे.
हां, आता पण ह्या ब्रँडने हे नाही स्पेशालिटी ह्याचं पण, ह्यात आपल्याला 3 कलर मिळतात बघायला.
हां, अच्छा,
थोडंसं क्रॉस समोरनं बघितलं तर थोडासा वॉयलेट कलर दिसतो, समोरून ब्ल्यू हे दिसतो, ग्रीन दिसतो एकदम.
वॉयलेट, हां, ग्रीन, ग्रीन दिसतो. हो हो, बरोबर.
हां, आणि हे पूर्ण 6061चं मटेरियल आहे, ॲल्युमिनियम पूर्ण.
ॲल्युमिनियम पूर्णपणे, पूर्ण लाईफ टाईम.
हां, रस्ट फ्री लाईफ टाईम. हां, लाईफ टाईम रस्ट फ्री, चाशी तुमची लाईफ टाईम गंजत नाही
अच्छा, ॲल्युमिनियम असल्यामुळे.
ॲल्युमिनियम असल्यामुळे.
बरोबर.
आणि लाईट ॲल्युमिनियम असल्यामुळे तुमचं व्हायब्रेशन ॲब्झॉर्ब करतं ते, त्यामुळे स्पीडला तुम्हाला बरं पडतं रोडला.
अच्छा, आणि वेट पण कमी असेल.
हां, हे हां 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 हा फायदा आहे. ह्याला पण डिस्क ब्रेक आहे मागे पुढे.
बरोबर.
डिस्क ब्रेक आहे तिला पण
याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे आहेत की?
भरपूर. हां, ह्याच्यामध्ये कंपनी आहेत भरपूर, पण सध्याकडे आपल्याकडे बायकार जास्त चालतो.
हां, बायकर
हां, बायकार हा ब्रँड चेन्नईचा आहे, चेन्नईचा ब्रँड आहे.
चेन्नईचं आहे, म्हणजे इंडियनच आहे, म्हणजे
हां हां, नाही, ब्रँड इंडियन असला तरी एक पूर्ण इम्पोर्ट करतात.
इम्पोर्टच करतात.
हां, तैवानवरनं पूर्ण ह्यांचे पार्ट इम्पोर्ट होतात, हे इंडियामध्ये मॅन्युफॅक्चर होत नाही.
अच्छा, मॅन्युफॅक्चरिंग फक्त असेंबल होते फक्त चेन्नईला.
हां, होत नाही, असेंब्ली फक्त इथं होते. हां, चेन्नईमध्ये.
अच्छा, म्हणजे तैवानवरून सगळं मटेरियल येतं आणि
हां, तैवानवरनं इम्पोर्ट होतं सगळं मटेरियल.
बरोबर,
ह्याला पण सगळीकडे स्लेट बेरिंग आहे, ह्याच्यामध्ये बॉल हा प्रकार नाही, बेरिंग आहे.
बेरिंगच आहेत.
आता नॉर्मल ज्या सायकली आहेत त्याच्यामध्ये कसं असतं, एक्सलवर गोळी फिरते, एक्सलमध्ये गोळी असतात, गोळ्या फिरतात बेरिंगवरती.
हां हां, बरोबर. गोळ, हो,
तसं नाही, त्या एक्सलमध्ये डायरेक्ट स्लेट बेरिंगच बसवलेत आपले बाईकसारखं.
बाईकसारखेच.
हां, सेम आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये रनिंगला हलके येतात त्या सायकली.
अच्छा, आणि ह्याची किती आहे इंच काय?
ही आहे तो 28 इंची व्हील होतो.
28 इंची व्हील,
हां, आणि 700 सेंटीमीटर येतो.
700 सेंटीमीटर.
हां, हाईटला हा साधारण हा हाईट जवळजवळ आपली जी 28 आपली जुनी सायकल आहे ती ॲटलसची, ती हाईट येते व्हीलची सेम 28ची.
ॲटलस, हां, बरोबर.
हे पण रिंग पण ॲल्युमिनियमची आहे. पहिल्या ज्या रिंग यायच्या आपल्या लोखंडी यायची, ही ॲल्युमिनियम रिंग आहे आणि ही डबल वॉल रिम आहे.
ही
हां, ही डबल वॉल रिम आहे, त्यामुळे ह्या रिंग ही पण ring life time rust free आहे. आणि पुन्हा ह्याची 130 किलोपर्यंत लोड कॅपॅसिटी आहे.
130.
हां, 130 किलोपर्यंत लोड कॅपॅसिटी आहे. आपली नॉर्मल सायकल जी असते लोखंडी रिंग, त्याची 80 ते 90 किलोपर्यंत लोड कॅपॅसिटी असते आणि हिची 130 किलोपर्यंत लोड कॅपॅसिटी आहे.
हां हां. अच्छा.
हे शक्यतो हे आऊट वगैरे रिंग वगैरे बेंड वगैरे होत नाही.
स्ट्रॉंग आहे म्हणजे.
हां, स्ट्रॉंग आहे, मजबूत मटेरियल आहे यांचं पण. याच्यामध्ये ॲल्युमिनियम आहे, स्टील मॉडेल पण आहे त्याच्यामध्ये. हां, तिची रेंज आहे 15,000 रुपये.
अच्छा, म्हणजे स्टीलची व्हॅल्यू थोडं कमी का म्हणजे प्राईस ॲल्युमिनियमची जास्त आहे.
हां, 2 नंबरची. हां हां हां, ॲल्युमिनियम जास्त महाग येतात.
हे सेकंड नंबर होतं का?
हां, सेकंड नंबर ही 15,000 आहे.
15
त्याच्यामध्ये पुन्हा कॉरिडो ब्रँडची विदाऊट गिअर पण आहे.
Without gear.
हां, सिटी राईडसाठी.
City ride.
हां, आता तुम्हाला हे कसं हे सिंगल स्पीड आहे. आता हे तुम्हाला गिअरचा पण वापर सांगतो तुम्हाला. हा जो गिअरचा यूज आहे ना, आपल्याला गिअरचा यूज मोस्टली आपला क्लाइंब घाटामध्ये यूज होतो. आता काही BRM वगैरे रेस वगैरे होतात ना, ते घाट सेक्शनमधनं पण असतात.
हां, बरोबर
मग त्यासाठी हे गिअर सिस्टीम दिलेली आहे.
बरोबर, घाटात चालवण्यासाठी. हां
हां, त्याच्यामुळे त्यांनी हे बघा, हे इथे 3 गिअर आहेत, 1 2 3. हे 3 रोड करतायत. फर्स्ट रोड आहे तो, हा फर्स्ट आहे तो गिअर पूर्ण स्टीप चढासाठी आहे.
हां
सेकंड आहे तो नॉर्मल वर चढ वगैरे रोड असेल त्यासाठी आहे.
हां.
आणि तिसरा आहे तो फ्लॅट रोडसाठी आहे.
फ्लॅट रोडसाठी
हां, त्याच्यानुसारही मागचे गिअर वापरायचे आहेत.
त्याप्रमाणे.
हां, तर फर्स्ट जर गिअर असेल पुढचा तर त्याच्यावर तुम्हाला फक्त 1 ते 3 वापरायचीच परमिशन आहे.
हां, 1 ते 3च.
हां, हे
अच्छा, मग हे बॅक साईडचे आहेत.
मागचे 7 गिअर 1 ते 3 वापरायची परमिशन आहे.
हां
आणि सेकंड असेल तर 3 ते 5 वापरायची परमिशन आहे, 3 ते 5.
हां. अच्छा. आणि
आणि थर्ड असेल 5 ते 7.
5 ते 7.
हां, असेच वापरा लागतात नाही. आणि जर का चुकीचे कसे वापरले तर त्याच्यामध्ये बिघाड लवकर येणार.
हां, लोकल विकणार. अच्छा,
हां,
बरोबर. म्हणजे माहिती नसतं कोणतेही का घे
आणि मुलांना यातलं काय माहिती नसतं कसे वापरतात, मग त्यामुळं गिअरची सायकल खराब मुलांकडनं त्याच्यामुळेच होतं की हे यूज माहिती नसतो कोणाला.
त्यामुळे. बरोबर, त्यामुळे चेन खालीवर
आणि मोस्टली कोण सांगत पण नाही सायकल विकताना.
नाही सांगा. हां, माहीत.
हां, मुलांना सांगत नाही.
बरोबर.
त्याही जाड टायर आहे.
जा टायर. हां.
हां, आपल्या सिटी राईडसाठी ओके. म्हणजे सकाळी साधारण तुम्ही एक 4 ते 5 किलोमीटर 7 किलोमीटरपर्यंत ही सायकल यूज करू शकताय.
अच्छा.
हां, पण जर का तुम्हाला 10 ते 15 किलोमीटरच्या वरचा जर रस्ता असेल, डेली यूज करायचा असेल आणि क्लाइंब घाट वगैरे करायचा असेल तर तुम्हाला दाखवलं ती पहिली हायब्रिड सायकल लागते.
डेली का? हां. हायब्रिड सायकल त्यासाठी.
हां, कारण की त्याच्यामध्ये ताकद तुम्हाला कमी लावावी लागते, त्याच्यामध्ये ताकद तुम्हाला जास्त लावावी लागते, कारण की हा टायर जाडा असतो त्यामुळे तो जमीन जास्त पकडतो रोड.
बरं. हां, जास्त लावत. बरोबर बरोबर.
हां, त्यामुळे स्पीडला कमी आहे.
तुमची एनर्जी जास्त लागते त्यामध्ये.
हां हां, याला पण फ्रंट शॉक ऑप्सर आहे वेगा कंपनीचा.
हां.
आणि डिस्क ब्रेक आहे, मागे पुढे डिस्क ब्रेक आहे.
आणि हिला हे मडगाड येतात ना?
नाही, कंपनी ह्या ब्रँड जे इम्पोर्टेड जे ब्रँड आहेत त्यांना कंपनी मडगाड वगैरे, बेल वगैरे, लॉक वगैरे, बॉटल होल्डर वगैरे प्रोव्हाइड करत नाही.
करत नाही ते त्या एक्सेसरीज
हां, ते आपलं ॲक्सेसरी साधन, ते ॲक्सेसरी 600 ते 700 रुपयाची आहे.
एक्स्ट्रा. हां,
हां, ते एक्स्ट्रा घ्यावी लागते आपल्याला.
अच्छा, म्हणजे 12,000 प्राईज आहे याची आणि एक्सेसरीज 600-700 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतात.
हां, द्यावे लागते त्याच्यामध्ये, पण ते आपण कसं त्याच्यामध्ये थोडंसं डिस्काउंट करून ते ॲडजस्ट करून देतो आपण.
ॲडजस्ट करून देतो. अच्छा, बरं.
हां, डिस्काउंट प्रत्येक सायकल होतो आपण. आता ह्याच्यामध्ये पूर्वी सायकलींना कसं असं नट असायचं सीट सीट पोस्ट ॲडजस्ट करण्यासाठी.
तरी पण हां हां बरोबर, स्क्रू हां.
हां, आता हे क्विक रिलीज येतो, हे डायरेक्ट सीट तुमचं वर खाली काढता पण येतं.
अच्छा अच्छा, हां
जसं तुमच्या रायडरच्या हाईटप्रमाणे तुमची सीट ॲडजस्ट होते.
अच्छा, म्हणजे इझी केलेलं आहे ते, नाहीतर पहिले सीट करण्यासाठी पाना लागणार.
हां हां हां. आता ह्याच्यामध्ये पण रायडरच्या हाईटनुसार सायकली पण आहेत,
रायडरच्या हाईटनुसार सायकल.
सायकली पण आहेत. आता ही 27.5 इंची आहे, याची व्हील साईज 27.5 इंची आहे.
हां, 27.5 इंच.
हा व्हील याच्यापेक्षा मोठा आहे.
हां, अच्छा,
ही 26 इंची आहे. हां, साधारण एक 5.5 फुटाच्या आतला रायडर असेल तरी 26 इंची चालून जाते.
हां, अच्छा, म्हणजे रायडरची हाईट आहे त्याप्रमाणे पण तुम्ही सजेस्ट करता की कोणती घ्यायची.
हां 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 असं.
बरं
आणि हे ती 27.5 इंची आहे, तर 5.7 वगैरे असेल तर 27.5 इंची चालते.
बरं.
हां, आणि जर 5.75 वगैरे असेल हाईटचा तर मग ते 29 इंची लार्ज साईज लागते.
हाईट 29.
हां, हे 29 इंची साईज.
म्हणजे जो घेणार आहे त्याच्या आवडीनुसार आणि त्याच्या हाईटनुसार तुम्ही त्यांना सांगता की सजेस्ट करता.
हा, सजेस्ट करतो आपण. हा, सजेस्ट करतो असं आहे.
बरोबर, की
कारण की कसं आहे, रायडर जर का हायटेड असेल आणि सायकल त्याला 26 इंची दिली तर त्याचा तो जो पाय होतो जास्त फोल्ड होतो.
हां, फोल्ड होणार आणि त्या बॅकवर सुद्धा प्रेशर येणार ना.
हां हां, जास्त जर का पाय फोल्ड झाला तर मग ते पाय जास्त भरणार त्याला, त्याला बॉडीला पण त्रास होणार, कमरेला, हां, नेकला वगैरे त्रास होतो.
हां, पाय भरणार. हो हो, कमरेला, हां, बॅकला नेकला प्रॉब्लेम. बरं, हां, त्याची हाईट जास्त असल्यामुळे त्याला वाकावं लागणार, त्यामुळे त्याला बाकीचे प्रॉब्लेम होऊ शकतो.
हां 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 हां.
बरं,
हे सगळे इम्पोर्टेड रेंज आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे अपग्रेड ब्रँड आहे, फॉरेडो ब्रँड आहे, कॅस्टेलो ब्रँड आहे, वेलोसिटा ब्रँड आहे, ही बायकर कंपनीची आहे.
हां, अपग्रेड. हां, अच्छा, बायका
हां, दुसरे किस्टो कंपनीची पण आहे.
क्रिस्टो.
हां
हां, हे सगळ्या स्टील आहेत ना की ॲल्युमिनियममध्ये पण आहेत?
हां, स्टील आहेत, मोस्टली स्टील आहेत.
हां,
ॲल्युमिनियम पण आहेत, ॲल्युमिनियम मोजकेच आहेत. हे ॲल्युमिनियमचे आहे, हे 27.5 इंची आहे, 21 गिअरमध्ये आहे, ॲल्युमिनियम आहे, फॉरवर्डो ब्रँडची आहे.
ॲल्युमिनियम.
ह्याच्याकडे हिला पण पूर्ण सगळीकडे सिलेट बेरिंग आहेत.
बेरिंग
आता हे जी नवीन टेक्नॉलॉजी आली आहे सिलेट बेरिंगची, पूर्वी सायकलला सिलेट बेरिंग नसायच्या, साधे बॉल असायचे.
स्लेट बेरिंग नसायचे. हां, बॉल्स असेल, बरोबर,
साधे बॉल तुझे कसं असतं तुमचे 6 ते 7 महिन्यामध्ये घर्षण होऊन त्याच्यामध्ये प्ले येतो.
प्लेट, बरोबर. हां,
तसं हे नाही, हे साधारण 1 ते 1.5 वर्ष चांगले चालतात.
अच्छा, हे चांगलं आहे, म्हणजे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी.
हां हां हां, नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, पण त्यांची त्यामुळं रेट पण खूप वाढले, रेट वाढले त्याच्यामुळं.
रेट वाढले त्यामध्ये, बरोबर. बरोबर, जेवढा ॲडव्हान्स आलं त्याप्रमाणे रेट वाढले ते.
हां, रेट पण त्यांचे वाढले असं आहे.
बरोबर.
आता पुन्हा तुम्हाला हे सनस्पीड शॉकअप्सर बंद चालू करण्यासाठी पण बटन आलं आहे.
अच्छा.
हां, आता ह्याला बटन नाही आहे शॉकअप्सरला, ह्याला शॉकअप्सरला बटन दिलेलं आहे.
नाही, ते चालू बंद करण्यासाठी म्हणजे शॉक.
हां, बटन चालू करू शकतोय. हा चालू आहे, हा बंद झाला.
बरोबर. हां, बंद. अच्छा, म्हणजे जिथे तुम्ही खडताळ ह्याच्यामध्ये जात असाल त्याप्रमाणे यूज
असं आहे. हां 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 हां, ऑफ रोड असेल, खड्डे जास्त असेल तर ऑन ठेवायचा शॉकअप्सर, आणि सगळं प्लेन रोड असेल तर बंद करून टाकायचा.
ऑन ठेवायचं. हां, बंद ठेवायचं. बरं. यांच्यामध्ये प्राईस किती आहेत म्हणजे स्टार्टिंग आणि मॅक्झिमम?
इम्पोर्टेडमध्ये रेंज साधारण एक 9,000 स्टार्टिंग आहे.
9,000 आहे.
हां, 8,500 ते 9,000 स्टार्टिंग आहे. 8,500 ही 8,500 आहे.
हां, म्हणजे विदाऊट गिअरमध्ये ना?
हां हां, विदाऊट गिअर. ही कॉरिडॉरची 8,500 आहे.
8,500.
हां, नंतर मग ही कॅस्ट्रॉलची 9,000 आहे, 27.5 इंचीची.
अच्छा.
हां, इम्पोर्टेड डिस्क ब्रेक बोललो का इम्पोर्टेडमध्ये साधारण 9,000 9,500पासून स्टार्टिंग होते चांगल्या ब्रँडची.
हो, 9,500. हां,
तसं बघा डिस्क ब्रेकमध्ये एकदम एंट्री लेवलमध्ये म्हणजे हलका माल एकदम लोकल माल 6,500 7,000पासून रेंज चालू आहे.
6.5 पण मिळते.
हां, पण त्यांची क्वालिटी व्यवस्थित येत नाही.
क्वालिटी नसते, बरोबर.
हां, ते फक्त नावाला फक्त कंपनी काढतात, क्वालिटी तेवढी येत नाही खास.
अच्छा. आणि इथून शॉपमधून घेतल्यानंतर सर्व्हिस किती आहेत, म्हणजे काय किती मिळते?
सर्व्हिस आपले दुकानची सर्व्हिस असं आहे की एक महिना झाल्यानंतर 30 ते 45 दिवसामध्ये आपण सर्व्हिस फ्री देतो.
हां
पूर्ण सायकल पूर्ण फिटिंग करून देतो आपण.
हां.
हां, सगळं प्रत्येक नट नीट पूर्ण फिटिंग करून देतो.
अच्छा.
बाकी त्याच्यामध्ये कंपनीची काही गॅरंटी वॉरंटी राहत नाही.
नाही देत. हां, फक्त आपल्या शॉपकडूनच आपण.
हां, आपल्या शॉपकडनं फक्त असते एक महिने 30 ते 45 दिवसामध्ये पहिली सर्व्हिस करून देतो.
बरोबर.
हां,
बाकी एक्सटर्नल नंतर खर्च काय आहे जे लागतं याला, किती यूज करतो त्याप्रमाणे?
ते सगळा यूजवरती आहे. हां, मुलं कशी यूज करतात त्याच्यावरती आहे.
अच्छा.
साधारण पावसाळी सायकल गिअरची वगैरे असेल तर शक्यतो मोस्टली यूज करायची नाही.
पावसात जास्त यूज करा गिअर सायकल.
हां, नाही करायची. हां, बंद ठेवायची.
अच्छा.
कारण की मुलांच्या सायकली शेडमध्ये नसतात पावसाळी, शाळेमध्ये जातात दिवसभर ते पावसात, हां, भिजत राहतात.
बरोबर. ओपनच राहतं, भिजत राहतं,
त्यामुळे चेन फ्रीव्हील वगैरे तुमचं गिअरचे शिफ्टर्स वगैरे खराब होतात लवकर.
खराब होत. हां,
हां, त्यामुळे मोस्टली यूज करायचाच नाही सायकलचा पावसाळ्यात गिअर वगैरेचा.
बरोबर. आणि तुमचं किती यूज आहे त्याप्रमाणेच तुम्ही सांगता की कोणती बाईक घ्यायची, किती गिअरची घ्यायची, किती हाईटची घ्यायची.
हां हां हां, ते रायडरच्या याच्यावर आहे.
बरं
एक त्याला साधारण आम्ही 5 ते 7 किलोमीटरपर्यंत आम्ही किंवा 10 किलोमीटर तर सिंगल स्पीड विदाऊट गिअरचा सजेस्ट करतो आम्ही.
बरोबर.
आणि 10 ते 15 किलोमीटर आणि जर का घाट सेक्शन वगैरे असेल करायचं असेल आणि किंवा पुढं BRMसाठी वगैरे मॅरेथॉनसाठी ते, हां, BRMसाठी ते करत असेल त्यामुळे मोस्टली हायब्रिडच आम्ही सजेस्ट करतो.
हां, मॅरेथॉनसाठी. हां, म्हणजे सायकलिंग म्हणजे ज्या स्पर्धा होतात त्यांच्यासाठी.
हां, गिअरमध्ये.
अच्छा.
हां, नाही त्याच्यामध्ये सायकलिंग स्पर्धेसाठी वेग आहे, त्यामध्ये रोड बाईक येते.
रोड बाईक वेगळ्या आहेत का त्या?
हां, रोड बाईक येते, ड्रॉप बारमध्ये येते.
अच्छा, मग ह्या फक्त रेग्युलर युजच आहेत,
ह्या रेग्युलर यूजमध्ये, कॉम्पिटिशन बाईक नाही आहे.
नाही आहेत.
नाही, रोड बाईक घ्यायला गेलं तर साधारण एंट्री लेवल रोड बाईक तरी गिअरची गेलं तर 35,000 स्टार्टिंग आहे.
अच्छा, ते आपल्याकडे अवेलेबल आहे इथे?
नाही, तर ते ऑर्डरवरती करतो आपण.
म्हणजे जर कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करून देतो.
हां हां, देतो आपण त्याच्यामध्ये.
अच्छा.
तर तुम्हाला एक एंट्री ह्याची रोड बाईक दाखवतोय, माझी रोड बाईक दाखवतोय, त्याच्यामध्ये एक समजून जाईल रोड.
हां हां, चालेल.